जागृत मतदार हा सदृढ लोकशाहीचा आधार. गो.य.पाटील महाविद्यालयात राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त प्रतिज्ञा. भारत हा लोकशाही मूल्यांची जपणूक करणारा जगातील सर्वात मोठा लोकशाही शासन असलेला देश आहे. भारतीय संविधानाच्या 326व्या कलमानुसार 18 वर्ष पूर्ण असलेल्या प्रत्येक भारतीय स्त्री पुरुष नागरिकांना सार्वत्रिक प्रौढ मताधिकार देण्यात आला असून प्रत्येकाच्या मताचे मूल्य एक समान आहे. प्रत्येक मतदाराने मुक्त, निपक्षपाती तसेच निर्भयपणे मतदान करत लोकशाहीचे जतन करावे, असे प्रतिपादन प्राध्यापक अमोल अहिरे यांनी केले. ते येथील अहिल्यादेवी शिक्षण संस्थेच्या गो.य.पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी पर्यवेक्षक व्ही. डी. काळे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव महेंद्र पाटील, समन्वयक निंबाजी शिंदे होते. समेत प्राचार्य PN. Pawar, प्राध्यापक PG. Mane, ST. Jadhav, PU. Shinde, प्राध्यापक प्रशांत देवरे, अमोल गिलानकर, योगेश टोके, सुदय बोरसे, सद्दाम अन्सारी, शारिक अन्सारी, प्रदीप पाटील, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. पुढे बोलताना प्राध्यापक अहिरे म्हणाले, मतदार हा लोकशाहीचा कणा आहे. लोकशाही सदृढ होण्यासाठी मतदारांनी जागरूक राहणे गरजेचे आहे. सज्जनांची सक्रियता समाजात वाढली पाहिजे. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य समजून जात, धर्म व कोणत्याही प्रलोभनांना बळी न पडता भयमुक्त वातावरणात मतदान करावे. युवकांनी मतदानाचा मौलिक हक्क बजावून भारतीय लोकशाहीला बळकटी आणावी. तसेच परिसरातील नागरिकांना मतदानाच्या हक्काविषयी जागृत करावे, असे आवाहन प्रसंगी प्राध्यापक अहिरे यांनी विद्यार्थ्यांना केले. यावेळी त्यांनी उपस्थितांना मतदारांसाठी प्रतिज्ञा दिली. सूत्रसंचालन प्राध्यापक DS. Jamdade यांनी केले, तर आभार प्राध्यापक CD. Rajput यांनी मानले.
निपक्षपातीपणे मतदान करू. जय हिंद. दीक्षांत विश.